शालेय ड्रेसेसचे चे घर महावीर ड्रेसेस सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कपड्यांचा रेडी स्टॉक उपलब्ध शारदा ज्ञानपीठ भारत विद्यालय विजन इंग्लिश स्कूल बाल शिवाजी कॉन्व्हेंट बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल छत्रपती शिवाजी मार्केट मलकापूर रोड बुलढाणा समृद्धीवरील दुसरबीड येथील टोल नाक्यावर हाणामारी कार चालकाने दाखविले पिस्टल बीबी पोलिसात गुन्हा दाखल घटना सीसीटीव्ही मध्ये कैद बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरील दुसरबीड येथील टोल नाक्यावर टोल कर्मचारी आणि कारचालकामध्ये चालकामध्ये वाचाबाची होऊन हाणामारी झाली यावेळी कारचालकाने चालकाने पिस्टल काढून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत टोल कर्मचाऱ्यांनी या संदर्भातील तक्रार बीबी पोलीस ठाण्यात दिली असून त्या कारचालकाविरुद्ध गैरकायद्याची मंडळी जमा करून हानामारी करण्याचा तसेच पिस्टल दाखवून धमकावण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय सर मी ड्युटीवर असताना काल मी तुला टोल प्लाझा सुपरवायझर आहे अमोल पवार ज्यावेळेस लेडीजच्या बूथमध्ये एक इसम घुसला होता त्यावेळेस लेडीजनं इंटरकॉम करून आम्हाला कंट्रोल रूमला सांगितलं तर त्यावेळेस आमचे कंट्रोल रूमचे दानिश सर म्हणून आय टी आय टी हेड त्यांच्यासोबत त्यांचा संवाद चालू होता त्या खूप वेळ त्यांचा वाद चालल्यानंतर ते बूथमध्ये ज्यावेळेस ते लेडीजच्या बूथमध्ये घुसले त्यावेळेस मी त्यांना बोललो की बाबा तुम्ही लेडीजच्या बूथमध्ये कशाला घुसले तुम्ही म व्हा तर ते त्यांनी आम्हाला धमक्या दिल्या कोण येतो खाली आहे असं दोन चार वगैरे हे त्याल्या शिव्या दिल्या त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही खाली आलो आणि मी आमचे प्रभाकर सर म्हणून मॅनेजर त्यांना ही गोष्ट कळवली आणि आम्ही दोघं खाली आल्यानंतर आम्हाला या टोल आणि ऑफिसच्या मदत अडवून त्यांनी डायरेक्ट मारहाण चालू केलं ते मारहाण केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही तिकडं ऑफिसकडे दोघंही पळालो त्याच्यानंतर त्यांनी इथं आपल्या या टोल बूथवरती येऊन त्यांचा बॅगमधून गन काढलं गन घेऊन पुन्हा ते आमच्याकडे तिथं मारायला आले त्यावे त्यावेळेस आमचे मेन मॅनेजर जे राजू सर म्हणून ते माझा ते पडून त्यांनी थोडं मिटवलं त्यांना पाठवून दिलं त्याच्यानंतर एक पाच दहा मिनिटांनी पेट्रोल वरून ते पेट्रोल पंपचे मालक होते कालचे जे आमच्यासोबत ना तर असं आम्हाला माहिती पडली तर ते त्या त्यांनी तिथून एक तिकडून कार येताना दिसली आणि त्याच्यात सात आठ पोरं पुन्हा त्यांनी बोलवले आणि त्याच्यामुळे ते प्रकरण पुन्हा वाढत गेलं पे आज एक कस्टमर आहे जो कि उल्टी रॉन्ग साइड से आ रहे थे तो हमने उन्हें रोका और उनको बोला कि आप सीधे से आप जहाँ मुंबई एंट्री से आप नागपुर एग्जिट से आप एंट्री नहीं कर सकते एग्जिट नहीं कर सकते आपको मुंबई एग्जिट से एग्जिट करना होगा इन बात पे वो गुस्सा आ गए वो बोलने लगे कि हम बड़े मंत्री के हम ये हैं हम बड़े मंत्री के वो हैं तो हम लोगों ने उनको रोका सर उठ के बाद वो बूथ में घुस गए जहाँ से मंत्री का नाम लिया था ये मंत्री का नाम मंत्री का नाम उन्होंने नहीं लिया मतलब वो बोल रहे थे कि सर कि हाँ ये मैं इतना बड़े आदमी हूँ ये हूँ तो मैंने उनको रोका कि सर आप कोई भी हो आप इधर से नहीं उल्टा नहीं जा सकते कुछ सर नियम होती है सड़कें पर चलने की फिर उनके बाद वो क्या करने लगे सर मैं उनके पास जाने लगा कि वो बूथ में घुस गए थे लेडीज़ के पास वहाँ लेडीज़ थी बूथ में पैसे थे सर तो वहाँ कुछ ऐसा कुछ हो ना जाए जिसकी पैसे चोरी होने का डर था हमें हम वहाँ जा रहे थे तो उनके एक ड्राइवर थे या कोई उनका बॉडी जो भी था वो हमें सर मारने लगा और मुझे यहाँ चोट लगी है और सीने में चोट लगी है और हाथ का ये जो ये फ्रैक्चर हो गया सर बाद में क्या होगा फिर बाद में फिर वो लोग और गुंडे मंगाए वहाँ से फ़ोन करके पेट्रोल पंप से और भी गुंडे मंगाए तो हम लोगों ने उनका मतलब विरोध किया और फिर जाके पुलिस को हमने कॉल किया फिर पुलिस वहाँ आई फिर ये मामला को वहाँ से ठंडा किया गया और अभी हम लोग एफ करने के लिए पुलिस स्टेशन आई गन किसने निकाला था गन निकाला था उनके जो उनके मालिक थे ना जो गाड़ी के जो ड्राइवर ओनर थे उन्होंने गन निकाला था जिसका कि वीडियो फुटेज भी हमारे पास है